नागपूरपासून सुमारे साठ किलोमीटर अंतरावर सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेलं रामटेक. निसर्गानं नटलेल्या या रामटेक शहराचं प्रभू श्रीरामाशी नातं आहे. रामटेक शहराजवळ सुमारे दोन हजार फूट उंचीवर असलेल्या पर्वतावर प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे. या मंदिराला गडमंदिर म्हणून ओळखलं जातं. गडावर चढताना दृष्टीस पडते ती वानरसेना. वनवासात असताना प्रभू श्रीराम चित्रकूटहून या परिसरात आले होते. त्यावेळी या परिसराला तपोगिरी पर्वत म्हणून ओळखलं जात असे अशी आख्यायिका आहे. या पर्वतावर ऋषीमुनी तपस्या करायचे. त्यावेळी मायावी राक्षस ऋषीमुनींची तपस्या भंग करून त्यांना त्रास देत होते. ऋषीमुनींनी या राक्षसांची तक्रार प्रभू श्रीरामांकडे केली. त्यानंतर याच ठिकाणी रामानं आणि लक्ष्मणानं या राक्षसांचा वध करण्याचा प्रण घेतला. त्यामुळे या मंदिराला संकल्प सिद्धीचं स्थान मानलं जातं.
इथे जेव्हा चौदा वर्षाचा जेव्हा वनवास झाला रामराया लक्ष्मण स्वामी सीतामाईला, तेव्हा इथे आले होते. चित्रकूटवरून इथे आले होते. इथे अगस्त मुनींचा आश्रम होता. इथे भक्तांना दर्शन द्यायला आले होते. टेक म्हणजे प्रतिज्ञा. रामराया जेव्हा इथे आले त्यांनी जे दृश्य पाहिलं, ऋषी मुनींच्या हाडांचा साफळा पडला होता, तर त्यांना खूप वाईट वाटलं आणि त्यांनी मग ऋषी मुनींना विचारपूस केली की मी हे काय बघतो. तर ऋषी मुनी म्हणाले आमच्याचपैकी निशा इथल्या राक्षस लोकांनी आमची अवस्था बनवून ठेवलेली आहे. म्हणून त्यांनी प्रतिज्ञा घेतली की त्यांनी अशी प्रतिज्ञा घेतली की जेवढे जे राक्षसवंशी या भूतलावर असेल मी त्यांचा सर्वनाश करेल, म्हणून रामटेक नाव पडलेलं आहे.
रामटेकचं हे गडमंदिर सुमारे एक हजार वर्ष जुनं मानलं जातं. यादव राजवंशाच्या काळात यादवांनी हे मंदिर उभारल्याचं सांगण्यात येतं. त्यानंतर सुमारे साडेतीनशे वर्षांपूर्वी नागपूरच्या भोसले राजघराण्यानं या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
जवळपास आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटच्या म्हणण्यानुसार दीड ते दोन हजार वर्षापूर्वीचं म्हटलं यादवकालीन मंदिर म्हटला गेलेला आहे. आणि शिवाजीनंतरचे प्रथम रघुजी राजा भोसले नागपूरला जेव्हा त्यांचं राज्य आलं तर त्यांना इथे असं कळलं की रामराय इथे स्वतः दर्शनाला आले होते, म्हणून ते पण इथे दर्शनाला आले. त्यांनी आल्यानंतर पाहिलं तर दोन्ही देवळात इथे पहिले पाद्यपूजा होत असे, मूर्तीची स्थापना नव्हती. मग त्यांनी पण संकल्प सोडला की हे संकल्पसिद्ध स्थान म्हटल्या म्हणून त्यांनी पण संकल्प सोडला, जर मला बंगालच्या स्वारीमध्ये देवगडच्या याच्यात जे काही यश प्राप्त होईल ते इथेच ठेवील आणि इथे राम लक्ष्मण सीता मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. त्यांना अपेक्षापेक्षाही भरपूर यश मिळालं आणि त्यांनी जी लूट मिळाली ती इथेच ठेवली.
या ठिकाणी अनेक मंदिरं आहेत जी शेकडो वर्ष जुनी आहेत. त्यातलंच एक आहे भगवान श्रीरामाचं हे मंदिर. गडमंदिरावर चढल्यावर सगळ्यात पहिल्यांदा जे मंदिर समोर दिसतं ते आहे लक्ष्मणाचं. प्रभू श्रीराम आणि सीतामाईंच्या मंदिरापूर्वी लक्ष्मणाचं दर्शन भाविकांना प्रथम घ्यावं लागतं.
सहसा विविध राम मंदिरांमध्ये भक्तांना एकसाथ प्रभू राम, श्री लक्ष्मण आणि सीतामय्याचं दर्शन करता येतं. मात्र रामटेकच्या या गडमंदिराचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल की भक्तांना आधी लक्ष्मणाचं दर्शन करून नंतर प्रभू राम आणि सीतामय्याच्या दर्शनासाठी मागच्या बाजूला असलेल्या मंदिरात जावं लागतं.
इथे पहिले भक्तांना प्राधान्य दिलेलं आहे काही इथे, म्हणून लक्ष्मण स्वामी समोर आहे. पहिले गणपतीपासून सुरुवात होतो, गणपती, मारुती, लक्ष्मण स्वामी, राम, सीता. जी चौदा वर्ष जी सेवा केली लक्ष्मणाने, त्याचं फळ म्हणून पहिले अग्रगण्य स्थान दिलं. पहिले माझ्या भक्ताचं दर्शन, नंतर माझं दर्शन, असं आहे इथे स्थान. नाही तर इतर इतर तिथे आपण पंचायतन पा असतो, पण इथे तसं नाही आहे काही. हा, हे वैशिष्ट्य आहे. इथे भक्तांना प्राधान्य दिलं आहे. पहिले माझ्या भक्ताचं दर्शन, नंतर स्वामीचं दर्शन.
लक्ष्मणाचं दर्शन केल्यावर प्रभू श्रीराम आणि सीतामाईच्या मंदिरात दर्शनासाठी जावं लागतं. रामनवमी आणि त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी यात्रा भरते. परिसरातील स्थानिक यात्रेच्या दिवशी आवर्जून या परिसराला भेट देतात. मंदिरात दर्शनासाठी आलेले भाविक रामाविषयी आणि या स्थानाविषयी तन्मयतेनं अनुभव सांगतात.
भारत देशामध्ये विष्णू अवतार प्रभू श्री रामचंद्र यांचं या ठिकाणी राहणं झालेलं आहे. तर निश्चितपणे अशा ठिकाणी आल्यानंतर माणसाला गर्व वाटतो आणि आपला जो इतिहास आहे या इतिहासाबद्दल फार गर्व वाटतो.
या मंदिरातून बाहेर पडल्यावर या पर्वतावरून संपूर्ण रामटेक नगरीचं विलोभनीय दृश्य पाहण्याचा अनुभव घेता येतो. या ठिकाणाला सिंदूरगिरी म्हणूनही ओळखलं जातं. या मंदिराच्या पूर्व दिशेला सूर नदी वाहते. याच ठिकाणी ऋषी अगस्ती यांचा आश्रम असल्याचंही सांगण्यात येतं. ऋषी अगस्ती यांचा विवाह विदर्भ कन्या लोपामुद्रा यांच्यासोबत झाला होता. ऋषी अगस्ती यांनीच भगवान श्रीरामाला ब्रह्मास्त्र प्रदान केल्याची माहिती आहे. रामटेक हे स्थान आहे ज्या ठिकाणी महाकवी कालिदास यांनी महाकाव्य मेघदूतची रचना केली. या स्थानाला रामगिरी असं देखील म्हटलं जातं. कालांतराने याचं नाव रामटेक असं झालं. त्रेतायुगात रामटेक केवळ एक पर्वत होता. आज मात्र प्रभू श्रीरामाच्या प्रसिद्ध मंदिरांपैकी एक अशी या ठिकाणाची ओळख आहे. विदर्भातल्या प्रभू श्रीरामाच्या या मराठी पाऊलखुणा महाराष्ट्राचं रामाशी नातं सांगतात. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, नागपूर.